आणि आपण पाहतोय वृषाली, खरं तर अत्यंत दुर्घटना, वाईट अशी दुर्घटना मुंबईत घडलेली आहे आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री जीटी हॉस्पिटल जवळ दाखल होणार आहे.
जखमींची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री हॉस्पिटलमध्ये दाखल होणार आहेत. यात बत्तीसच्या वर जण जखमी झाले या दुर्घटनेत. दोन रुग्णालयात त्यांना लगेच दाखल करण्यात आलं आणि त्या रुग्णालयात जाऊन मुख्यमंत्री पहिलं जीटी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेणार आहेत.
हो, जसं आपल्या माहितीनुसार वृषाली, खरं तर साडेसात वाजता मुख्यमंत्री जाणं अपेक्षित होतं तसं त्यांनी म्हटलं होतं, पण आता जवळजवळ साडेनऊ वाजून गेलेले आहेत तरीही मुख्यमंत्री पोहोचले नाहीयेत. पण थोड्याच वेळात मुख्यमंत्री तिथे जातील आणि रुग्णालयात जाऊन ते जखमींची भेट घेतील.
दहा पेशंट आता आपल्याकडे ॲडमिट आहेत. दोन पेशंट बॉम्बे हॉस्पिटलला शिफ्ट केले, एक जे जेला केला आणि एक पेशंट एक्सपायर झाला.
अच्छा, जे तीन कर्मचारी इकडचे डेथ झाले त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं? तुमचं काय, कसे कर्मचारी होते, कामात कसे होते?
ते तिन्ही कर्मचारी एकदम चांगले होते आणि त्यांची जवळजवळ दहा दहा बारा बारा वर्ष नोकरी झालेली होती. त्यातले काही लोक म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये वगैरे काम करणारे होते आणि कामामध्ये तर एकदमच उत्कृष्ट होते. त्याच्यामुळे आम्ही आमचे तीन चांगले कर्मचारी आमचे गेले, त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांना खरोखर मनापासून दुःख होत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.